नमस्कार मैत्रिणींनो, मी सुशीला शिलाई कोर्समध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आज आपण कटोरी ब्लाऊजचं ह्या ठिकाणी कटिंग बघणार आहोत, पेपर कटिंग. तर बेचाळीस हेवी साईज आहे, तर बेचाळीस साईज असेल तर याच्यामध्ये आपल्याला कटोरी कशी कशा पद्धतीने कटिंग करायचे, शोल्डर हे कशा पद्धतीने मायनस करायचं, फ्रंट साईडचं कटिंग, बॅक साईडचं आपण नेहमी कटिंग करताना बॅक साईडच्या गळ्याच्या उंचीनुसार आपण शोल्डर हे मायनस प्लस करून मग कटिंग करत असतो. ओके, तर ह्या ठिकाणी मी तुम्हाला आज कटिंग कशी करायची परफेक्ट ते शिकवणार आहे. आता बेचाळीस अपर चेस्ट आहे, तर बेचाळीस साईजची अपर चेस्ट नुसार हे सर्वांचं सेम असणार आहे, परंतु फुल बस्ट मध्ये हे नेहमी चेंजेस असतात. कोणाचं अर्धा इंचाचं, दोन इंचाचं, तीन इंचाचं, ह्या पद्धतीने अपर चेस्ट फुल बस्ट मध्ये डिफरन्स असतो. कधी कधी सेम अपर चेस्ट पण आणि फुल बस्ट पण सेम असतं. तर तुम्हाला ज्यावेळेस डिफरन्स असेल तर कशा पद्धतीने कटिंग करायचं, नक्की फ्रंट भागामध्ये कोणते कोणत्या साईज नुसार तुम्हाला कटिंग करायचंय, बॅक साईडचं कोणती साईज तुम्हाला इथे वापरायची. म्हणजे बऱ्याच ताईंना काय होतं ना, खूप मिस्टेक होते, आर्महोल मध्ये फुगा येणे, रिंकल्स येणे किंवा शोल्डर उतरणे, शोल्डर पडणे, आर्महोल राऊंड व्यवस्थित न बसणे, असे भरपूर सारे कारण असतात. आणि कटोरी चपटी होणे, कटोरी बसत नाही. तर इथे आपलं जे मिस्टेक होतं ते आपण छातीच्या व्यवस्थित भागानुसार कटिंग करत नाही, त्याच्यामुळे हे सर्व मिस्टेक होतात. आर्महोल राऊंड कसा घ्यायचा, तो कसा मोजून घ्यायचा, हे सर्व डिटेलमध्ये मी तुम्हाला हेवी साईज मध्ये आज कटिंग शिकवणार आहे. आणि हो, आपण अगदी ह्या पद्धतीने डिटेलमध्ये ऑनलाईन क्लासेसमध्ये सुद्धा परफेक्ट कटिंग शिकवते. तर आता सध्या तर आपले रेकॉर्डेड क्लासेस सात फेब्रुवारी पासून चालू झालेले आहेत. ज्या ताईंना रेकॉर्डेड क्लासेस करायचे असतील त्यांनी स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावरती हाय करायचं आहे आणि रेकॉर्डेड क्लासेसमध्ये ऍडमिशन घ्यायचे आहेत. बऱ्याच ताईंनी ह्या ठिकाणी ऍडमिशन घेतलेले आहे, तुम्ही सुद्धा घेऊ शकता. ज्या ताईंना टायमिंग म्हणजे लाईव्ह क्लाससाठी टाइम ऍडजस्ट होत नाही त्यांनी ह्या ठिकाणी रेकॉर्डेड क्लासेस तुम्ही पूर्ण कोर्सेस आपल्याकडनं परचेस करू शकता. लाईव्ह जे क्लास घेते तेच तुम्हाला इथे रेकॉर्डेड स्वरूपात दिले जातात, फक्त इथे आपण लाईव्ह जॉईंट होत नाही. आणि तिथे सुद्धा तुम्हाला ह्या पद्धतीने गळ्याच्या उंचीनुसार शोल्डर कसे मायनस करायचे, प्लस करायचे, संपूर्ण डिटेलमध्ये कटिंग शिकवलं जातं. तर तुम्ही नक्कीच ऍडमिशन घेऊ शकता आणि रेकॉर्डेड क्लासेस या ठिकाणी स्टेप बाय स्टेप पद्धतीने तुम्हाला वन बाय वन एक एक बघायचं आहे आणि आपले कटिंग टीचिंग परफेक्ट शिकायचं आहे. तर चला इथे आपण जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा ह्या ठिकाणी आपण बेचाळीस अपर चेस्ट नुसार ह्या ठिकाणी कटिंग करतोय. फुल बस्ट जी आपली आहे ती फुल बस्ट म्हणजे ह्या ठिकाणी माझी त्रेचाळीस आहे. ओके, अपर चेस्ट आणि फुल बस्ट मध्ये नेहमी डिफरन्स असतो. तर बघा सर्वप्रथम माझं बेचाळीस अपर चेस्ट नुसार आपलं शोल्डर असतं, ते शोल्डर किती आहे माझा ह्या ठिकाणी आठ इंच, निम्म म्हणजे सोळा आपलं शोल्डर आहे, त्याचा निम्म आपण ह्या ठिकाणी घेतला आठ इंच. आता पाठीमागचा गळा आपण शोल्डर ह्या ठिकाणी घेतला आठ इंच, बरोबर.
हे बघा, मी पुन्हा एकदा मार्किंग करून दाखवते. आठ इंच शोल्डर घेतलेला आहे. पाठीमागचा तुमचा गळा कितीचा आहे, तर या ठिकाणी पाठीमागचा गळा घेणार आहे तो तयार मी साडे दहा, तर त्याच्यामध्ये एक इंच प्लस केलं, बरोबर. इथे तुम्ही हा ब्रॉडनेस किती ठेवणार आहे, तर ब्रॉडनेस मी या ठिकाणी पावणे तीन इंच ठेवणार आहे, बरोबर. तर इथे मी निम्म शोल्डर मधून किती मायनस करणार आहे, पावणे तीन इंच. पावणे तीन इंच मायनस केलं, माझ्या शोल्डर बॅकचं किती आलं, सव्वा पाच इंच. सव्वा पाच इंचावरती इकडे पण मार्किंग करा या पद्धतीने. आर्मोलची लाईन आपल्याला घ्यायची ती म्हणजे सव्वा सहा इंचावरती लाईन ही ड्रॉ करायची आहे. ही आपली फिक्स लाईन नसणार आहे, ज्यावेळेस आपण राऊंड मोजणार त्यावेळेस कमी जास्त आपल्याला करायचं असतं, करेक्शन करून घ्यायचंय. त्याच्यानंतर क्रॉस बॅक देणार आहे झिरो पॉईंट पंच्याहत्तर. किती देणार आहे, झिरो पॉईंट पंच्याहत्तर द्यायचं आपल्याला. ओके, तर ह्या ठिकाणी शोल्डरची पट्टी, ज्यावेळेस तुमचा गळा हा वाढत जातो त्यावेळेस शोल्डर पट्टी नेहमी थोडी कमी ठेवायची. तर इथे आपण शोल्डरची जी पट्टी असणार आहे सव्वा दोन इंचाची ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन मी तीन म्हणजे पाऊण इंच घेणार आहे. तर गळा रुंदी इथे आपली सव्वा दोन इंचाची आलेली आहे, सव्वा दोन इंच आपण गळा रुंदी घेतलेली आहे. बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आर्मोलचा जो आपला सेप आहे तो इथून आपण घेणार आहोत, कारण थोडासा गळा हा आपला ब्रॉडच असणार आहे, तर एक इंचावरती घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्या पद्धतीने सेप देऊन घ्यायचा आहे. थोडं एक लाईन पुढे गेलेली आहे तर जाऊ द्यायचं, काही हरकत नाही. आणि नेहमी तुम्हाला ह्या ठिकाणी आपल्याला गोलाई द्यायची असेल तर सव्वा सहाचा ह्या ठिकाणी सेंटर काढा अशा पद्धतीने. ओके, सेंटर काढल्यानंतर हलकसं एखाद लाईन आतमध्ये या आणि आपल्याला ही बॅकची जी गोलाई आहे ना थोडीशी राऊंडेड शेप मध्ये द्यायची आहे. हे बघा, ह्या पद्धतीने राऊंडेड शेप मध्ये दिलेले आहे. आता आपला अपर चेस्ट बेचाळीस आहे, बेचाळीसचा चौथा भाग आपण घेणार आहोत तो म्हणजे साडे दहा इंच. परंतु ह्या ठिकाणी ब्रॉडनेस माझा पावणे तीन इंच किंवा तुम्ही तीन इंच जरी घेतलं तरी चालेल. तर याच्यातून आपण मायनस करणार आहोत साधारणतः दोन लाईन ही आपल्याला मायनस करायचं आहे. तर इथे माझ्या सव्वा दहा इंचाचं घडी येणार आहे, जी छातीची घडी येणार आहे सव्वा दहा इंच, मी सव्वा दहा इंचावरती इथे मार्किंग करणार आहे आणि दीड इंच मार्जिन. या पद्धतीने आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. पूर्ण उंची माझी ह्या ठिकाणी असणार आहे ती म्हणजे साडे चौदा इंच तयार. पूर्ण उंची माझी जी इथे असणार आहे ती पंधरा इंच तयार ब्लाऊजची उंची आहे, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करणार, सोळा इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर सोळा इंचावरती आपण इकडनं पण मार्किंग करून घेत आहोत. बघा ह्या पद्धतीने कमरेचं मेजरमेंट घ्यायचंय. कंबर ह्या ठिकाणी माझा आहे पावणे नऊ इंच, म्हणजे पस्तीस अपर चेस्ट पावणे नऊ इंच, त्याच्यानंतर एक इंच टक्स घेतला आपण आणि दीड इंच मार्जिन, अशा पद्धतीने मार्किंग करायचं आणि या पद्धतीने फिटिंगची लाईन ही ड्रॉ करायची आहे. ड्रॉ केल्यानंतर आपल्याला हे कसं ह्या ठिकाणी दोन लाईनने डाऊन करायचं. आर्मोल हा नेहमी डाऊन करायचा दोन लाईनने, तुम्ही तीन लाईन जरी घेतलं तरी काही हरकत नाही. आर्मोल राऊंड आपला ह्या ठिकाणी किती असणार आहे तो म्हणजे साडे अठराचा आर्मोल राऊंड आहे. ओके, म्हणजे सव्वा नऊ इंच आर्मोल राऊंड असणार आहे आपला. तर बघा या ठिकाणी आपण अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार. त्याच्यानंतर इथून आपल्याला आर्मोल राऊंड हा मोजून बघायचा आहे. आर्मोल राऊंड आपला या ठिकाणी थोडं नॉर्मल जास्त येतोय. किती येतोय आपल्या ह्या ठिकाणी साधारणतः सव्वा नऊचा आर्मोल राऊंड यायला पाहिजे. याचा दुसरा भाग आर्मोल राऊंडचा घेतला तर तो सव्वा नऊ इंच येणार आहे. तर थोडीशी लाईन आपण वरती ड्रॉ करूया. बघा या पद्धतीने लाईन ही ड्रॉ केली आणि सहा इंचावरती आपली आता ही लाईन येणार आहे आणि पुन्हा आपण गोलाई देऊन घेणार आहोत. इथे गोलाई दिली, पुन्हा इथे मी राऊंड मोजून बघणार आहे.
तर या ठिकाणी सव्वा नऊ इंच परफेक्ट आलेलं, म्हणजे आर्मोलची लाईन आपण कितीवर घेतली आता सहा इंचावरती. अशा पद्धतीने आपल्याला ही लाईन ड्रॉ करायची आहे. आता ही आपली लाईन कॅन्सल झालेली, वरची लाईन आपल्याला कट करायची. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा दोन लाईनचा फॅब्रिक आपला खाली हा डाऊन केलेला आहे, तो कट करायचा आपल्याला. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या ठिकाणी राऊंडेड, तुम्हाला खूप जास्त पसरट पाहिजे असेल तर तीन इंचापर्यंत वाढवू शकता. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं, गोलाई देऊन घ्यायची आहे. तुम्हाला गळ्याचा शेप पाहिजे असेल तो तुम्ही इथे देऊ शकता. त्याच्यानंतर अर्धा इंच आपलं ह्या ठिकाणी शोल्डर डाऊन करायचं आहे. त्या पद्धतीने बेचाळीस साईजचा आपण कटिंग केलेलं आहे. पस्तीस आपली कंबर होती, त्याचा चौथा भाग घेतला आपण इथे पावणे नऊ इंच, एक पॉईंट पंच्याहत्तर, एक इंच टक्स आणि दीड इंच मार्जिन. त्याच्यानंतर इथे आपण टक्सची मार्किंग करणार आहोत. टक्स तुम्हाला घ्यायचं आहे पावणे दहा इंचावरती आपलं आलं होतं, त्याचं सेंटर आपल्याला इथे काढायचं आहे. सेंटर घेतल्यानंतर हे अंतर किती आहे तेवढंच अंतर इकडे आपण मोजून घ्या, म्हणजे जेणेकरून तुमची सरळ लाईन येणार. आणि मग आपण साडेचार इंच उंची घेणार आहोत. टक्सची उंची तुम्ही चार साडेचार घेऊ शकता. दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच, म्हणजे असं संपूर्ण एक इंचाचा टक्स घेतला आपण. आणि इकडे तुम्ही बघू शकता आपल्याला अर्धा इंच हे काय करायचंय, क्रॉसमध्ये कट करायचंय. या पद्धतीने आपली जी पूर्ण उंची होती ती किती घेतली होती आपण पंधरा. तर इथे आता आपण कटिंग करून घेणार आहोत. मग या पद्धतीने आपण पाठीमागचा भाग हा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला फ्रंट साईडची कटिंग करायची. आता सर्वप्रथम फ्रंट साईडचं कटिंग करण्यासाठी आपल्याला पूर्ण उंची घ्यायची. पूर्ण उंची आपली किती या ठिकाणी पंधरा इंच तयार आहे, सोळा इंचावरती आपण मार्किंग केलं. तर बघा या ठिकाणी जो माझा फुल बस्ट आहे तो त्रेचाळीस आहे कस्टमरचा. पोर्शन मध्ये मी या ठिकाणी वाढवणार आहे ते म्हणजे अर्धा इंच पुन्हा एक्स्ट्रा, म्हणजे साडे सोळा इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे. या ठिकाणी लाईन ही ड्रॉ करून घ्यायची आपल्याला सरळ. बॅकपेक्षा फ्रंटची उंची ही नेहमी जास्त असते, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे शोल्डर घ्यायचा. शोल्डर आपलं किती होतं सोळा, सोळाचं निम्म किती होतं आठ इंच. आता फ्रंट भागाचा गळा आपला खूप जास्त डीप नसतो, रेग्युलर असतो. तर इथे मी शोल्डरचे मायनस करणार आहे, अडीच इंच मायनस करायचं. बॅकला आपण किती मायनस केलं होतं पावणे तीन इंच. तर बॅकचं शोल्डर जे आलं होतं सव्वा पाच आणि फ्रंटचं शोल्डर आलेले साडेपाच. साडेपाच इंचावरती आपण इथे मार्किंग करणार आहोत. त्याच्यानंतर आर्मोलची लाईन घेणार आहोत आपण सहा इंच, कारण नंतर आपण वरती करेक्शन करून घेतलं तर राऊंड जास्त येत होता म्हणून सरळ लाईन आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे. क्रॉस बॅक आपण देणार आहोत झिरो पॉईंट पंच्याहत्तर दिला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे राऊंड देऊन घ्यायचं आहे. तर राऊंड बघा साधारणतः आपण एक इंचावरती देणार आहोत फ्रंट साईडचा, ठीक आहे. तर ही एक नंबरची जी लाईन आहे तिथून आपल्याला ही गोलाई या पद्धतीने द्यायची आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता अपर चेस्ट आपला बेचाळीस बेचाळीसचा चौथाच भाग टाकायचा आपल्याला साडे दहा अधिक दीड इंच मार्जिन. कुठेही लुजिंग वगैरे ऍड करायची नाही आपल्याला, ओके. त्याच्यानंतर कंबर घेणार आहोत. कंबर आपल्या या ठिकाणी पावणे नऊ इंच आलं होतं, अधिक एक इंच टक्स आपण बॅकला घेतो, तो फ्रंटला पण घ्यायचा आणि दीड इंच मार्जिन.
फिटिंगची लाईन आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपलं बॅकचं आणि फ्रंटचं शोल्डर हे वेगवेगळं घेतलेलं आहे, त्याच्यामुळे इथे आपल्याला ही लाईन ठेवायची आहे आणि शोल्डर हे या ठिकाणी करेक्शन करून घ्यायचं आहे. ओके, ह्या पद्धतीने घेतलं तर आता आपली फ्रंटची जी गळा रुंदी आलेली ती अडीच इंच आलेली आहे. ह्या पद्धतीने मार्किंग करायची. फ्रंटची जी गळ्याची उंची आहे ती साडेसहा तयार उंची आहे, तर अर्धा इंच शिलाई शोल्डरमध्ये जाते, तर सात इंचावरती मी इथे मार्किंग करणार. या पद्धतीने मार्किंग करायचं आणि इथे आपल्याला पावणे तीन इंचावरती मी रुंदी घेतली, तुम्ही अडीच इंचावरती पण घेऊ शकता. तुम्हाला ब्रॉडनेस किती पाहिजे त्याच्यानुसार पण तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे आपल्याला गोलाई देऊन घ्यायची आहे. हवं असेल तर तुम्ही फ्रेंच कर्वचा पण वापर करू शकता. या पद्धतीने आपण गोलाई देऊन घेतलेली. त्याच्यानंतर इथून एक इंच वरती जाणार आहोत आपण. फ्रंटच्या आर्मोल पासून आपल्याला इकडे मार्किंग करायचंय. अडीच सव्वा दोन दोन इंच असे तीन मार्किंग करा. त्याच्यानंतर इथे आपल्याला काय करायचं, जो उभा टक्स आहे उभा टक्स आपला कितीवर येणार आहे, फुल बस्ट. आता इथे आपल्या फ्रंट साईडला बेचाळीस अप्पर चेस्ट आहे, यू नाव देते. त्याच्यानंतर इथे फुल बस्ट आपला आहे त्रेचाळीस, त्रेचाळीसचा चौथा भाग किती येणार आहे तो म्हणजे पावणे अकरा इंच. तर आपण साडे अकरावरती टक्स पॉईंट लावणार आहोत. या पद्धतीने टक्स पॉईंट लावल्यानंतर मी एक लाईन ड्रॉ करून घेतली. आता ह्या ठिकाणी आपल्याला काय करायचं, साधारणतः खालच्या बाजूने आपल्याला मार्किंग करायचं ते म्हणजे अडीच इंचाची मी योगपट्टी ठेवणार आहे. तर अडीच इंचावरती मी मार्किंग करणार. हे बघा, ह्या पद्धतीने अडीच इंचावरती आपण मार्किंग करणार आहोत खालच्या बाजूने. तर दोन तीन आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. नेहमी हेवी साईजमध्ये योगपट्टी ही कमी ठेवायची आहे. म्हणजे ही जी लाईन असते ना आपली, ही लोअर बसची लाईन असते. तर ही लोअर बसची लाईन बघा कशी आलेली आपली चौदा इंच. प्रत्येक कस्टमरच्या हाईटनुसार ही वेगवेगळी येणार आहे. त्या पद्धतीने मार्किंग करायचं. आता बघा कटोरी काढण्याचा फॉर्म्युला, त्रेचाळीसचा फॉर्म्युला आपण ह्या ठिकाणी वापरणार आहोत. तर बघा ह्या पद्धतीने तुम्ही मोबाईलमध्ये पण घेऊ शकता. त्रेचाळीस भागिले आपल्याला सहा करायचं, इक्वल किती आला आपला सेव्हन पॉईंट. तर बघा इथे सहाने भाग दिला मी, तर इथे आपल्याला काय उत्तर आलेलं आहे सेव्हन पॉईंट वन आलेलं आहे. त्याच्यातून आपण seven point one seven point one घेतला आपण, त्याच्यातून मायनस करणार आहोत झिरो पॉईंट पाच म्हणजे अर्धा इंच इक्वल. तर या ठिकाणी जे आपलं उत्तर आलं सिक्स पॉईंट सिक्स, किंवा तुम्ही साडेसहाची जरी कटोरी घेतली तरी सुद्धा राऊंड फिगर चालेल. आता इथे मी साडेसहा कटोरी घेणार आहे रुंदीला. ओके, या पद्धतीने मार्किंग करायचं. इकडनं पण साडेसहा इंचावरती आपण मार्किंग करणार आहोत. सरळ लाईन आपल्याला इथे ड्रॉ करायची. आता तुमची इथे ही लाईन कोणत्या याच्यावरती व्यवस्थित येते, तर माझ्या अडीच इंचावरती व्यवस्थित येते. तर ह्या पद्धतीने मी ड्रॉ करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला काय करायचं, गोलाई देऊन घ्यायची. आता या ठिकाणी आपण कटोरी घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला काय करायचं, याचा मध्ये काढायचंय. मध्ये साडेसहाचा मध्ये घेतला, इथून आपल्याला वरती एक इंच यायचंय. बघा तुम्ही पाऊण इंच पण येऊ शकता किंवा तुम्हाला थोडंसं कमी आवडत असेल तर अर्धा इंच पण घेऊ शकता, परंतु प्रॉपर आपण एक इंचावरती हा सेप दिलेला आहे. त्याच्यानंतर हलकंसं आपल्याला काय करायचं, ह्या पद्धतीने गोलाई देऊन घ्यायची आहे. गोलाई दिल्यानंतर आपल्याला आपण फ्रंट साईडला आपण बॅकला काय केलं, ह्या ठिकाणी अर्धा इंच मायनस केलं होतं, बरोबर, हे तुम्हाला माहितीच आहे, अर्धा इंच मायनस केलं होतं. त्याच्यानंतर आपण पुन्हा फ्रंटला वाढवलं होतं एक इंच. तर असं टोटल ह्या ठिकाणी आपण एक इंच वरती येणार आहोत. तर ह्या ठिकाणी या एक इंच अशा पद्धतीने मार्किंग करायचं आणि आपल्याला ही गोलाई थोडीशी खाली राऊंडेड द्यायची. बघा तुम्ही बघू शकता ही राऊंडेड आपण गोलाई देतोय. तर साधारणतः ही राऊंडेड गोलाई दिल्यानंतर आपल्याला काय करायचं, इथून स्ट्रेट लाईन ही ड्रॉ करायची आणि इथून आपल्याला वरती साधारणतः किती यायचंय, अर्धा इंच.
ह्या ठिकाणी अर्धा इंच यायचा आणि या पॉईंट पासून आपल्याला अर्धा इंच वरती घ्यायचंय. बघा तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर ही लाईन आपल्याला इथे जॉईन करायची. तर आपलं ह्या ठिकाणी बऱ्यापैकी भरपूर पोर्शन हा मायनस होतो, हा मायनस करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने. ओके, तर इथे तुम्हाला समजलं असेल कटोरी आपण साडेसहाची घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर हे आपल्याला खाली डाऊन करायला विसरायचं नाहीये, खाली डाऊन करायचं हे कंपल्सरी. त्याच्यानंतर इथे आपण शोल्डर डाऊन केलं होतं अर्धा इंच, हे तुम्हाला इथे कंपल्सरी करायचं आहे. अर्धा इंच आपल्या शिलाईमध्ये जाणारे शोल्डर शिलाईमध्ये आर्मोल डाऊन फ्रंटचा हा नेहमी बॅकपेक्षा थोडासा मोठा येतो, तर माझा या ठिकाणी साडेनऊ आलेला आहे, तर ठीक आहे. फ्रंटचा आर्मोल डाऊन हा खोलगट असल्यामुळे जास्त आलेला आहे. तर इथे आपण काय करणार आहोत, आता कटिंग करून घेणार आहोत आणि योगपट्टी आपल्याला ही दुसऱ्या पेपरवरती वाढवायची आहे. आता योगपट्टी पण आपण कट करून घेणार आहोत या ठिकाणी बघा ह्या पद्धतीने. आणि इथून हा पोर्शन आपण ह्या पद्धतीने कट करणार आहोत. बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला कट करायचंय. त्याच्यानंतर कटोरीचा जसा शेप दिला त्याच पद्धतीने आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. तर आपला हा साईड पार्ट झाला. घडी आपण कशी घेतली होती, बेचाळीसचा चौथा भाग घेतला तर साडे दहा, इथे आपण थोडं पण मायनस केलं नाही, साडे दहा वरती घडी टाकली. त्याच्यानंतर आपण दीड इंच मार्जिन, बॅकची कटिंग ही वेगळी असते आणि फ्रंटची कटिंग ही वेगळी असते आपली. त्याच्यानंतर आपण इथे कटोरीचा पार्ट हा वाढवून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी जी कटोरी आहे ती आपण पावणे दोन इंचाने वाढवणार आहोत. तर पावणे दोन इंचावरती मी मार्किंग करून घेत आहे आधी. ओके, कारण छातीचा उभार जास्त असल्यामुळे आपण त्रेचाळीस साईज नुसार कटोरीचं मेजरमेंट काढलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्या ठिकाणी कटोरी पण वाढवताना ही थोडीशी जास्तच वाढवावी लागणार आहे. त्याच्यानंतर आपण जशी आहे मूळ जी कटोरी ती तशीच ड्रॉ करून घ्यायची आहे. आपण ड्रॉ करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, साधारणतः शिलाई मार्जिन ह्या ठिकाणी अर्धा इंच किंवा दोन लाईन तुम्हाला किती आवडतं त्या पद्धतीने घ्या. इथे अर्धा इंच असणार आहे. ही लाईन आपल्याला पुढेपर्यंत ड्रॉ करून घ्या. इकडे जसं पाऊण इंच घेतलं तसं सेम तिकडच्या बाजूला पण तेवढंच घ्यायचं, हे अंतर मोजून घ्यायचंय. तुमचं हे अंतर किती येते तसंच इथे मार्किंग करून घ्या. बघू शकता तुम्ही या पद्धतीने मार्किंग करायचं. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता पावणे दोन इंच ह्या बाजूला पण मार्किंग करायचं आणि जसं आतील सेप आहे कटोरीचा सेम त्याच पद्धतीने आपल्याला हा जो बाहेरचा सेप आहे तो पण वाढवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून काय करायचंय, ह्या पद्धतीने सेंटर काढून घ्यायचंय. नेहमी ह्या पद्धतीने सेंटर काढला ना तर तो सेंटर व्यवस्थित येतो आपला. आणि खालच्या बाजूला आपण दीड इंचाने कंपल्सरी आपल्याला वाढवायचं आहे. हे बघा दीड इंच घेतला आपण आणि इथून आपल्याला ही लाईन अशी ड्रॉ करून घ्यायची आहे. लाईन ही ड्रॉ केल्यानंतर आपल्याला काय करायचं, कट करायचंय. नंतर मी तुम्हाला इथे मेजरमेंट टाकून दाखवते.
बघा ह्या पद्धतीने आपण घेतलं. तर आपण कटोरी किती इंचाने वाढवली, वन पॉईंट एट म्हणजे पावणे दोन इंचाने. तर आता इथे आपण पावणे दोन इंचाने वाढवली, खालच्या बाजूला दीड इंचाने वाढवलेलं आहे. आता ही कटोरीचा टक्स आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. कटोरीचा टक्स तुम्हाला टाकताना तुमच्या आवडीप्रमाणे म्हणजे उंचीला घेऊ शकता. तर साधारणतः इथे आपण जी रुंदी घेणार आहोत ती दोन इंचाची घेणार आहोत आणि उंचीला टकची जी उंची आहे ती तीन इंच सव्वा तीन इंच घेणार आहे मी, कारण कस्टमरची हाईट पण असल्यामुळे आपण सव्वा तीन इंचावरती टक्स पॉईंट हा लावणार आहोत. तर इथे आपल्याला काय करायचं, व्यवस्थित नॉचेस लावून घ्यायचे आहेत. बघा ह्या पद्धतीने आपण काय केलं, व्यवस्थित टकची मार्किंग करून घेतलेली आहे. या पद्धतीने आपण फोल्ड केल्यानंतर इथे तुम्हाला हलकसं काय करायचं आहे, अर्धा इंच वरती येऊन इथे कट करायचं गोलाईमध्ये. तर मी थोडक्यात कट करणार कारण हा पोर्शन थोडासा खाली येतो. या पद्धतीने आपण कट केलेले आहे. आता आपली कटोरी ही शिलाई मार्जिन सोडून बघा, आता आपण ही मोजून बघणार आहोत साडेसहाची तयार आहे का नाही. तर इथे बघा आपली शिलाईमध्ये जाणार, ह्या बाजूला आपल्या शिलाईमध्ये जाणार. तर कटोरी ही नेहमी आपली शिवून साडेसहाची द्यायला पाहिजे, अर्धा इंच आपलं तर इथे परफेक्ट आलेलं आहे साडेसहा. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने कटोरी तुमची तयार व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. फिटिंगची बाजू आपल्याला इथे चेक करून बघायची आहे. तर बघा या बाजूला आपण हा पार्ट ठेवून बघायचा आहे. ठेवल्यानंतर ही कटोरी इथे असणार आहे. तर बघा ह्या ठिकाणी आपण हा जो साईड पार्ट आहे हा आपण इथे ठेवून बघूया. तर ह्या पद्धतीने ठेवल्यानंतर हा पण पार्ट आपण इथे ठेवणार आहोत. खालच्या बाजूला आधी मॅच करायचा आहे. या ठिकाणी आपण मॅच केलं तर बघा इथे आपल्याला शिलाईमध्ये मार्जिन राहत नाही, एका बाजूला अर्धा इंच परंतु इथे राहत नाही. तर आपल्याला योग पट्टीमध्ये नेहमी शिलाई मार्जिन ही वाढवायची असते. तर आपण योग पट्टीमध्ये आधी शिलाई मार्जिन वाढवून घेऊया. बघा या पद्धतीने योग पट्टी आपल्याला इथे ठेवायची, जशीच्या तशी ही ड्रॉ करून घ्यायची. बघा या पद्धतीने आपण ड्रॉ केली तर आपल्याला आता ही मूळ योगपट्टी आणि मूळ कटोरी लागत नाही. तर वरच्या बाजूने आपल्याला काय करायचं, अर्धा इंचाने परफेक्ट असं मार्किंग करून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने अर्धा इंचावरती तुम्ही असं मार्किंग करा आणि योगपट्टी वरच्या बाजूने अर्धा इंचाने वाढवा. खालच्या बाजूने वाढवलं तरी सुद्धा चालतं, परंतु वरच्या बाजूने वाढवलं तर प्रॉपर मेजरमेंट येतं आपलं. ठीक आहे, या पद्धतीने आपण योगपट्टी ही वाढवून घेतलेली आहे. तर आता आपण ही योगपट्टी वाढीव कट करून घेणार आहोत. बघा हेवी साईज असेल ना तर तुम्हाला ह्या पद्धतीने कटिंग करायचं, मेजरमेंट टाकायचे आहे. तर ही झाली आपली त्रेचाळीस साईज नुसार, म्हणजे फुल बस्ट आपलं त्रेचाळीस आहे. त्रेचाळीस साईज नुसार आपण कटोरीची कटिंग केली. या ठिकाणी अप्पर चेस्ट बेचाळीस आणि फुल बस्ट त्रेचाळीस. कटोरीचं माप नेहमी फुल बस्ट नुसार आपल्याला कटिंग करायचं असतं. तर इथे आपलं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
आणि ज्या ताईंना असं परफेक्ट कटिंग शिकायचं असेल तर त्यांनी नक्कीच आपल्याकडे रेकॉर्डेड क्लासेस हे चालू झालेले आहेत, तर तुम्ही रेकॉर्डेड क्लासेसमध्ये ऍडमिशन घेऊ शकता. नेहमी आपल्या साईड पार्टपेक्षा जी आपली कटोरी असते ती वाढीव पाऊण इंच किंवा अर्धा इंचाने जास्त यायला पाहिजे. अशा पद्धतीने कटोरीचा पार्ट आपला हा कटिंग झालेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला परफेक्ट कटिंग शिकायचं असेल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती हाय करायचं आहे आणि तुम्ही नक्कीच आपल्याकडे रेकॉर्डेड क्लासेसचे ऍडमिशन घेऊ शकता. लाईव्ह बॅच अजून आपली चालू झालेली नाहीये, तर रेकॉर्डेड क्लासेसमध्ये ज्या ताईंना ऍडमिशन पाहिजे असेल त्यांनी घेऊ शकता.